पालघर जिल्ह्यातील गुजरात बॉर्डर तालासरी ते वापीकडे जाणाऱ्या रस्त्यावर वापीहून आछाड आमगाव पोलीस स्टेशनला दर महिन्याला लाखो रुपयांचे हप्ते देणारे फरीदभाई राजेश व अनेक डीलरशिप करणारे पान मसाल्याचे मोठ्या प्रमाणात हप्ते देतात. म्हणून महाराष्ट्रामध्ये नसलेली पदार्थ मोठ्या प्रमाणात येतो हे स्थानिक वरिष्ठ पोलिसांना व उपविभागीय पोलिसांना, पालघर गुन्हे शाखेला परिपूर्ण माहिती असून देखील गुजरातमधून दारू, विमल, गांजा, पान मसाला तलासरीमध्ये मोठ्या प्रमाणात खुलेआम जात आहे. यावर संबंधित अधिकारी कारवाई करण्यात कसूर ठेवत आहे. कारण प्रत्येक अधिकाऱ्यांच्या घरामध्ये फरीदभाई, राजेशभाई, अन्य अजून 3 जण असे 5 जण तालासरी डहाणू मार्गाला मोठ्या प्रमाणात गुजरातमधून नसलेली पदार्थ आणत आहेत व खुल्या विक्री होत आहेत. परंतु कर्तव्यदक्ष अधिकारी आपलं कर्तव्य गहाण ठेवलं, त्यामुळे हा धंदा जोमात, अधिकारी गेले कोमात. मात्र त्याच्यावर कारवाई करणार कोण? कारण अशी की तालासरी डहाणू हा आदिवासी समाजचा शहर असल्यामुळे, शिक्षण कमी असल्यामुळे प्रत्येक शाळेच्या मुलांना नशा लावणे, अनेकांचे घर उद्ध्वस्त करणे व आपले घर भरणे हा धंदा करणाऱ्यांवर तडीपार कायदा का लागू करत नाही? आजपर्यंत त्यांना जेलमध्ये देखील ठेवलं गेलं नाही, कारण ते सर्व प्रशासनाचे घर चालवतात असं बोललं जात आहे. मग कर्तव्य दक्षता भक्षकाचे, ते न्याय मागणार कुणाकडे? आता तरी जिल्हा पोलीस अधीक्षक व संबंधित विभागाने जिल्ह्याला वाचवायचं असेल तर, नशामुक्त करायचे असेल तर या चौकीची सखोल चौकशी करावी व आतापर्यंत एकूण आलेला करोडो रुपयांचा नशेली पदार्थ ज्यांनी आपला कर्तव्य गहाण ठेवून सोडला असेल त्याला जेरबंद करावी, अशी मागणी पालघर जिल्ह्यातील तालासरी तालुका व डहाणू तालुक्यातील आदिवासी बांधव करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.